वर्ष खेळतो शर्ती, तर 3 वर्षामध्ये आपण कसं 11,000 15,000 पर पर खेळत होतो. तर आता ह्या वासरामुळे आज आपल्याला चांगल्या चांगल्या गाड्या खेळायला भेटतात. तर म्हणून आपण काय याच्या मागं
काय आता ही शर्यत समोरची गाडी देखील जादू आणि सर्जा ही नामवंत गाडी आणि चांगली गाडी पलते. कसं काय डिसिजन घेतलं की त्या गाडीसोबत शर्यत जमवायचा? तुम्ही मगाशी म्हटलं की आम्हाला राहुल यांच्या सर्जामध्ये किंवा मथुरमध्ये पण पळायचं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
तेच मथुरमध्ये फेरा टाकतात, फेरा जरी आम्हाला भेटला तरी चांगली गोष्ट आहे. आम्ही प्रयत्न चालू आहेत आमचं मथुरमध्ये फेरा टाकण्यासाठी.
हां. नमस्कार दादा.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं पहिले नाव सांगा ना.
बैलाचं नाव चिक्या, आई गावदेवी प्रसन्न गोविंद शेठ भोईर, कॅबी ग्रुप नासरापूर.
दादा, चिक्क्याची मला वाटतं 2 दिवस अगोदर बॅनर शर्यत जमली होती.
बरोबर.
तिकडे राहुल दादा सर्जा होता आणि जादू, आणि इकडे चिक्या आणि जेलर होता.
जेलर होता पनवेलचा.
कशी काय शर्यत जमली त्याला पहिले सांगा ना एकदा.
शरद मैत्रीपूर्ण जमवले, त्यांचा आदात वासरू आहे पनवेलवाल्यांचा, ते जमवलेले ना. आदातनं दुसऱ्याचा बॅनर होता, आपला दुसरा आहे, मग आपण त्यांना पायरा दिला.
चांगला बोला दादा, ती पण गाडी चांगली पळाली, काय सांगाल त्याबद्दल?
चांगले पळाले, आपण ते आपल्याला पायरा द्यावा बस, बाकी काय नाही.
म्हणजे तुम्हाला त्या पायऱ्यामध्ये पळायची इच्छा आहे राहुल दादांच्या?
हा, इच्छा आहे.
कुठून खरेदी केली, काय सांगाल?
हे आपण अहिल्यानगरवरून, मांजरी गाव आहे, तिथं आपलं बैल होतं वरती सांभाळायला त्या गावामध्ये.
हां.
तर अमोल भाऊ आहे, अमोल भाऊ म्हणून आहेत, ते आपल्याला खरेदी करून दिलं. घोडा बैलातला बैल आहे.
हां का, काय खरेदी किंमत होती?
2,61,000ला आपण खरेदी केला होता.
हां, तर किती गोल झाले आतापर्यंत त्याचे?
आत्ता परत 5-6 झाले गुलाल, आणि ते पण चांगले चांगले आले.
हां. काय आता ही शर्यत समोरची गाडी देखील जादू आणि सर्जा ही नामवंत गाडी आणि चांगली गाडी पळते. कसं काय डिसिजन घेतलं की त्या गाडीसोबत शर्यत जमवायचा?
आपला पळतो तर त्यांचा आदात वासूर पण चांगला पळत होता. आपण 2-3 शर्ती चांगले खेळलो तर त्यांचा आदात चांगला पळत होता.
हां.
ते बोलतात आपण गाडी जमवू, आमचा आदात ना तुमचा दुसरा गाडी चांगली पळेल.
हां.
बोलो ट्राय करायला काय हरकत नाही.
कारण की तेव्हा आपल्या समजतं आपले बैल किती पळतात, काय सांगाल त्याबद्दल?
हां, ते तर आहेच, कारण की आम्ही आता मागं आमच्या इकडचा दगडू म्हणून आहे बैल, त्याची गाडी धरलेली, असेच आम्ही एक अंदाज घेण्यासाठी तर वासरू चांगला पळाला, तर तिथून आपल्याला असं वाटलं का काहीतरी पुढं करेल.
हां. आता तुम्ही सांगता की आम्ही सगळी शर्ती माहिती पूर्ण केलं, काय सांगाल त्यापर्यंत?
हां, कसं मैत्रीपूर्ण केला तर आज बैल आपल्याकडे पळतो. आता आम्ही 3 वर्ष खेळतो शर्ती, तर 3 वर्षामध्ये आपण कसं 11,000 15,000 पर पर खेळत होतो. तर आता ह्या वासरामुळे आज आपल्याला चांगल्या चांगल्या गाड्या खेळायला भेटतात. तर म्हणून आपण काय याच्या मागं आता आपण पण खेळलेलो आहे ना बाबा, कितीची खेळतो काय खेळतो, आज पळतो म्हणून आपण पण पका हवेत जायची.
ते म्हणतात ना बैलगाडी क्षेत्रामध्ये जर आपल्याला नाही पळायला लागला तर आपण हवेत जसं जायचं नाही, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा, ते तर 100% खरं आहे. का आमच्याकडं हा एकच बैल नाही, 4-5 बैल घरी आहेत.
हां.
असं फक्त कसा आता याच्यामध्ये पळायची धमक आहे तेवढी, त्याच्यामुळे तो वर चालला आहे, बाकी काय तेच त्याचं चांगलं आहे, आमच्यासाठी तो पळतोय, तेच आमचं भाग्य आहे.
पैरवाल्यांबद्दल काय सांगाल, कसा काय पैरा घडून आला होता?
पहिलं म्हणजे ह्याचा मित्र आहे, तर त्यांनी त्याला फोन केला होता का आपण गाडी पालवायची का, त्यांचा बॅनर पडला आहे तर तुम्ही आम्हाला द्याल का.
हां.
तर आम्ही काल रात्री त्यांना सांगितलं की देऊ बैल, तर मग ते गाडी जमवली.
जेलरबद्दल काय सांगशील, कारण की जेलर पण आज चांगला पळाला.
नाही, चांगला वासरू पळतोय, कारण दोन तीन मैदान आम्ही बघितली, वासरू भारी पळतो तो, आदतमध्ये चांगला पळतोय.
तर आता बघा ना, जेव्हा चांगल्या गाड्यांसोबत आपण खेळतो तेव्हा आपल्याला पैरे पण समोर चांगले चांगले पैरे येतात. काय सांगाल त्याबद्दल? तुम्हाला समोरून पैरे आले तर तुम्ही कसं काय नियोजन करणार?
पैर आलं तर 100% पैरात पळायला आवडेल आम्हाला. आता दोन तीन पैर आहेत चांगले त्याला, त्याच हिशोबात.
तुम्ही मगाशी म्हटलं की आम्हाला राहुल यांच्या सर्जामध्ये किंवा मथुरमध्ये पण पळायचं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
तेच मथुरमध्ये फेरा टाकतात, फेरा जरी आम्हाला भेटला तरी चांगली गोष्ट आहे. आम्ही प्रयत्न चालू आहेत आमचं मथुरमध्ये फेरा टाकण्यासाठी.
मथुरबद्दल काय सांगते, कारण की तुम्हाला मथुरमध्ये पळवायचं वासराला, मथुरमध्ये जो नंदी पळतो तो नंदी उजेडामध्ये येतो.
100% उजाडामध्ये येतो, बैल शेवटीला टॉपचा आहे ना तो.
हां, तर आज सर्जेसोबत सर्जा पण चांगला पळतो आली मुंबईमध्ये बघतो ना आपण, सर्जा गुलाल पडत नाही लवकर सहजासहजी.
वासरू पण चांगला पळतो ना, म्हणून आपण गाडी धरली, कारण जेणेकरून आपल्याला पण समजेल का आपण की कुठे
तर आता बघा, शांततेने तुम्ही सर्व खेळ खेळता, त्याबद्दल काय सांगाल?
तेच पोरांचं सर्वांचं, पोरा सर्व चांगली आहेत म्हणून शांततेत चाला. कसं आहे, एखादा पोरगा जर इवालला बाकी सर्व इवालतात, असा विषय, तर सर्व संयमामध्येच आहेत.
आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता आपल्या?
पंकज ड्रायव्हर चांदपचं.
कशी काय गाडी हाकली त्यांनी, काय सांगाल?
भारी होऊ शकले ड्रायव्हर. कसं आहे, आम्ही कसं इकडं आलतो ना, तर आम्ही त्याला आधीपासूनच सांगून ठेवलेलं का बाबा तुलाच गाडी होऊ शकायची, कारण की आम्ही कर्जतमध्ये गेलतो तर आमच्या तिकडचे दोन तीन ड्रायव्हर आहेत, तर ते नव्हतं, तर बोललो इकडचं जर झालं तर पंकज ड्रायव्हर कसं थोडासा वलकीमध्ये होता आपल्या, मग त्याला सांगितलं का तूच बस.
आज बघा ना, कर्जतमधून तुम्ही इकडे आले एक गुलालासाठी, जेव्हा गुलाल आपल्या अंगावरती पळतो तेव्हा आपला चांगला आनंद असतो, काय सांगाल त्या आनंदाविषयी?
100% आनंद तर चांगलाच आहे आणि ते पण चांगली गाडी खेळलो आज.
किंवा वरती हसतो तर हार कशी पचवता तुम्ही, काय सांगाल?
आणि ते 100% आता जरी आम्ही वासरू घेतलं तरी एक दोन आमचं गुलाल पडलं, भले आमच्या चुकीने पडलं की सुट्टी करताना कधी थोडीशी या झाला, दोन तीन असे गोष्टी झालेल्या आहेत. तसं आपल्याला कसं पहिल्यापासून सवयच आहे, आपण का पहिल्यापासून बाबा जिंकत आलो असं नाही, पहिल्यापासून आपल्याला सवयच आहे, त्यामुळे आपण काय एवढा ह्या नाही.
आता बघतो तुमच्या पाठीमागे जास्त मित्रपरिवार पण नाही, थोडेसे मित्रपरिवार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हा, ते आहेत मित्रपर सर्व. हे कसं मैदान लांब होतं ना, तर सर्व यूट्यूबवरच बघतात ना, तर आमच्या कर्जत भागामध्ये असलं की सर्व येतात, आवर्जून येतात ना. आता पण आपला दुसरा बैल गेलाय खाली पळवायला, त्याच्यामुळं 10 बाईक पोरा तिकडे गेलेत.
आजचा नियोजन कसं होतं खिडकाळी मैदानाचं, काय सांगाल?
नियोजन अक्का ह्याने केलं होतं, तन्मय दुर्गे.
खिडकाळी मैदानाबद्दल काय सांगशील? कसं?
पाठी एकदम उत्तम आहे.
पार्टी एकदम भारी आहे.
दादा, तुम्हाला पुढच्या वाटचाली खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.